मराठमोळी आणि झणझणीत अशी मासवडीची भाजी सगळ्यांच्याच घरी बनते, पण मी जरा वेगळ्या पद्धतीने बनवली आहे मुगाच्या डाळीची मासवडी. तर तुम्ही पण नक्की एकदा ट्राय करा आणि आवडली तर नक्की कमेंटमध्ये कळवा. तर आता मी इकडं मुगाची डाळ घेतली आहे, याला एक ते दीड तासासाठी मस्त स्वच्छ धुवून भिजवली होती. तर आता इकडे मी मसाल्याची तयारी करून घेते. तर मसाल्यासाठी दोन मोठे कांदे उभे चिरून घेणार आहे. तर कांदे आपले चिरून झालेत आणि खोबरं पण असं उभ्या आकारामध्ये चिरून घेणार आहे मी. आता इकडं मसाले भाजून घेते. तर आता इकडं तवा ठेवला आहे आणि त्याच्यावर तो कांदा भाजून घेते. कांदा पूर्ण लालसर असा भाजून घ्यायचा आहे आपल्याला. आणि इकडं कांदा भाजेपर्यंत मी इकडं मुगाची डाळ पण वाटून घेते. तर इकडं मुगाची डाळ मी वाटून घेतलं आहे आणि आपल्याला जे मासवडी बनवायची आहे त्याच्यासाठी हे वाटण वाटून घेतलेलं आहे मी. तर याच्यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं आहे, थोडीशी हळद पण टाकायची आहे, थोडासा ओवा पण टाकून घेते. आणि हे मुगाची डाळ जास्त अशी पेस्ट करायची नाही, थोडी जाड जाडसरच ठेवायची आहे. थोडीशी कोथिंबीर टाकून आपल्याला चांगले फिरवून घ्यायचं आहे, असं पूर्ण एकत्र करून घ्यायचे. आणि ह्याला थोड्या वेळासाठी झाकून ठेवूया आपण. तर इकडे आता मसाला पण भाजून घेते. तर आपला कांदा असा चांगला भाजून झालाय. आता ह्याला काढून घेते एका प्लेटमध्ये. नंतर आपल्याला थोडंसं खोबरं पण भाजून घ्यायचं आहे. थोडंसं तेल टाकून मस्त भाजून घ्यायचं लालसर. खोबरं पण भाजून झाले, काढून घेतलं आणि ह्याच्यामध्ये थोडं आणखी तेल टाकून आपल्याला खडे मसाले आणि थोडंसं तीळ पण भाजून घ्यायचं आहे. आता इकडं तीळ पण आपलं मस्त भाजून झालंय, मसाला झालाय आपला भाजून. आता याच्यामध्ये आपल्याला थोडंसं तेल टाकून जे आपण मुगाच्या डाळीचं मिश्रण करून घेतलं होतं त्याचे आपल्याला छोटे छोटे असे जे आपल्याला मासवडी बनवायची त्याच्यासाठी आपल्याला छोटे छोटे अशा पोळ्या बनवून घ्यायच्यात. तर असं जसं आपण डोसे बनवतो त्याच पद्धतीमध्ये बनवून घ्यायचं आपल्याला.
तर खालून असं बघायचं खरपूस भाजले का, तर माझे पूर्ण आता खरपूस भाजून झाले. तर बघू शकता इकडं पूर्ण छान असं फोल्ड पण होते. तर याच्यामध्ये थोडीशी खोबरं टाकणार आहे मी किसलेलं आणि कोथिंबीर पण टाकणार आहे आणि नंतर फोल्ड करून घेणार आहे. तर इकडं आता चांगली भाजून झाली आपली, तर याला काढून घेते ना. अशा पद्धतीने मी आणखीन दोन ते तीन बनवणार आहे, कारण मला सात ते आठ लोकांसाठी भाजी बनवायची आहे. तुम्ही कमी जास्त करू शकता याच्यामध्ये. पुन्हा याच्यावरतीच प्रोसेस करायची आहे की थोडंसं खोबरं टाकायचं, थोडी कोथिंबीर आणि पुन्हा असं खालून खरपूस भाजेपर्यंत ठेवायचं आणि फोल्ड करून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला मसाला पण वाटून घ्यायचा आहे. तर इकडं मी मसाला पण आता वाटून घेते आहे. आता मसाला वाटून घेतला आहे आणि इकडे मी आता भाजीची व फोडणीची तयारी करते. तर इकडे मी एका पातेल्यामध्ये दोन ते तीन पळ्या तेल टाकून घेते. नंतर थोडेसे जिरे पण टाकून घेते. नंतर अद्रक लसूणची पेस्ट पण टाकते. आता याला चांगलं फिरवून घ्यायचं आहे. नंतर त्याच्यामध्ये टोमॅटो टाकायचा आहे. नंतर मीठ टाकायचं आहे, म्हणजे आपलं टोमॅटो ते सॉफ्ट होईल. नंतर त्याच्यामध्ये आपल्याला मसाले टाकायचे. तर सगळ्यात आधी मी हळद टाकली आहे, नंतर लाल मिरची पावडर टाकली आहे, थोडासा गरम मसाला टाकला आहे. आता याला चांगले फिरवून घ्यायचं आहे आणि जो आपला मसाला आपल्याला वाटला होता तो पण याच्यामध्ये टाकून घेते आता आणि याला चांगलं परतून घ्यायचं आहे. आणि चांगलं दोन ते तीन मिनटासाठी वाफ काढून घ्यायची आहे. तोपर्यंत आपण वड्या इकडं बनवून घेऊया. तर आता हे आपलं जे बनवलं होतं ते पण आता थंड झालं आहे आणि आता याच्या वड्या पाडून घेते मी. तर अशा या आकारामध्ये वड्या पाडून घेते.
तर बघू शकता किती छान लेअरमध्ये आता हे हे झाले आणि कापल्यावर पण खूप छान आणि भाजी पण खूप छान लागते. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. तर आपला इकडं मसाला आता मस्त शिजला आहे, त्याला असं फिरवून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये मी गरम पाणी टाकणार आहे आणि न मस्त एक उकळी काढणार आहे याची. तर याला झाकून ठेवते. नंतर आता इकडं उकळी फुटलेली आहे आणि आपल्याला जे वड्या बनवून घेतल्या होत्या त्या वड्या याच्यामध्ये सोडणार आहे. तर गॅस बारीक करायचा आहे आणि वड्या सोडायच्यात भाजीमध्ये. नंतर असं एकदा पुन्हा फिरवून घ्यायचं आणि वरून मस्त अशी कोथिंबीर थोडीशी टाकायची आणि थोडं दोन मिनटासाठी झाकून ठेवायचं आहे. आता नंतर मला पोळ्या बनवायच्या होत्या, पण सगळे म्हणत होते आज भाकरी बनव, भाकर खायची आज. तर मग आज मी इकडं भाकरी पण बनवायला घेतली. तर इकडं अशी अशा पद्धतीने मी भाकर बनवली, बघू शकता. तर आता अशा पद्धतीने भाकरी पण बनवून घेते मी. तर इकडं भाकरी वगैरे बनवून झाल्यात आणि इकडं आता ताट बनवतीये. तर बघू शकता आपली भाजी किती छान झाली आहे. तुम्ही पण नक्की एकदा ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये कळवा. आणि इकडं भात पण बनवला आहे, त्याच्यासोबत ज्वारीची भाकर. तुम्ही पोळी पण बनवू बनवू शकता, थोडी शेंगदाण्याची चटणी. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.